नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूप छान design, back neck blouse design खूप छान पद्धतीने आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे. मैत्रिणी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, माझी ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा, तर मी एक इंच प्लस करून साडेचौदा घेतली आहे आणि आता शोल्डर घेतली आहे सव्वा पाच. तुम्ही कोणत्याही ब्लाऊजवर, कोणत्याही साईजच्या ब्लाऊजवर ही डिझाईन बनवू शकता. मोंडा घेतला आहे सहाचा आणि छत्तीचा चौथा भाग नऊ इंच नऊ घेतला आहे आणि दोन्ही दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. आता इथं आपण रेषा आखून घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणी डिझाईनची, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पाठीमागच्या मोंड्याला आकार देण्यासाठी दीड इंचावरती टिक करून आकार देऊन घेऊयात. तर इथे मी जास्तीचा कपडा ठेवला नाही आहे. तर गळ्याची रुंदी घेतली आहे मी सव्वा दोनची आणि उंची घेतली आहे साडेदहा. तुमच्या गळ्याची उंची किती आहे तेवढी तुमच्या तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या घ्या. इथे तीन इंच टाकली आहे आणि आता इथं आपण बॉक्स तयार करून घेऊयात. तर गळ्यापासून इथं तीन इंच घ्यायचं आहे आपल्याला वरती आणि एक डब्बा तयार करून घेऊयात आणि त्या डब्यामध्ये एक तिरकी रेष आखून घेऊयात. तर हे ह्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंतही हे दोन्ही पॉईंट जोडून घेऊयात. हे बघा, अशी तिरकी लाईन. आणि आता त्या साईडनी तीन इंचावरती वरती आणखीन एक टिक करून घेऊयात आणि आकार देऊन घेऊयात गोल. इथून आकार देऊन घेऊयात गळ्याला डिझाईनचा. तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊज ब्लाऊजला ही डिझाईन बनवू शकता. अशी एक रेष आखून घेऊयात. तर आता आपण जास्तीचा कपडा ठेवला नाही आहे, बरोबर घडी घेतली आहे. तर आता फक्त मोंड्याचा इथला आकाराचा कट करून घेऊयात आणि आता पलटून फोल्ड करून घेऊयात. म्हणजे या साईडने पण आपली डिझाईन जे आपण खडून आखून घेतलं आहे डिझाईन ती या साईडने पण उमटेल. प्रेस करून घेऊयात असं दुमतून. इकडून पण छापून येतं हे असं केल्यानंतर. आणि त्यावरती आपण आणखीन थोडंसं खडूनी डार्क करून घेऊयात डिझाईन ही.
खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणी, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. तर चला तर आता आपण मशीनवरती बघूया शिवून ही. तर मेन जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो सरळ ठेवला आहे आणि त्यावरती हे आपण जी डिझाईन आखून घेतली आहे अस्तरचा तो ठेवला आहे. आणि आता आपण पिन करूयात सगळीकडून आणि मग नंतर शिलाई करून घेऊया. जसं जसं आपण आखून घेतलं आहे तसं शिलाई करून घ्यायची आपल्याला सावकाश पद्धतीने. तर शिलाई करून घेऊयात आणि जिथे कोपरे आलेले आहेत तिथे सुई आतमध्ये ठेवायची आणि दाब जो आहे तो वरती उचलायचा आणि मग कपडा फिरवून आणखीन मग शिलाई करून घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मी व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तसं तुम्ही पण शिवून घ्या. तर बघा आता आपण थोडासा अर्धा इंचावरून कट करून घेऊयात. अर्धा इंचाचा कपडा ठेवायचा आणि कट करून घ्यायचा आपल्याला. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवले आहे तसंच तुम्ही पण कट करून घ्या. शिलाईच्या पलीकडे शि कट कट जाऊ देऊ नका. जिथे कोपरे आहेत तिथे आपण कट कात्रीने कट मारून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे पलटून घेऊयात. व्यवस्थित कोपरे छान यावेत म्हणून छान असं पलटून घ्यायचं आहे. आणि आता यावरती आपल्याला ठे द्यायची आहे दापटीप. सावकाश पद्धतीने छान फिनिशिंग फिनिशिंगसोबत छान दापटीप देऊन घेऊयात आता आपण.
तर आपली दापटीप पण झालेली आहे. तर आता खालून आपण म्हणजे साईडने सगळं अस्तर जोडून घेऊयात पूर्ण मेन ब्लाऊजला. तर खालून पण शिलाई मारून घेतली आहे. आता आपण एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपण कट करून घेऊयात. तर कट झाल्यानंतर हे बघा खूप छान पद्धतीने फिनिशिंग आली आहे आणि यावरती आता आपण लेस लावून घेऊयात. तर लेस लावण्यासाठी आपण धागा बदललेला आहे, कारण जो ब्लाऊजच्या पिसाचा जो कलर आहे त्या कलरचा जर लावलो लेसला तर फिनिशिंग छान दिसत नाही. तर गोल्डन कलरचीच आपण धागा चेंज करून शिलाई लेस लावून घेणार आहोत. आणखीनच छान दिसत आहे आपला डिझाईनचा गळा. तर लेस लावून झाली आहे. आता आपण टक्स टाकून घेऊयात पाठीमागलचे. तर मधोमध शोल्डरपासून मधोमध फोल्ड करायचे आणि अंदाजे चार इंचावरती हे बघा उभा टक्स घेतलेला आहे दोन्ही साईडनी. आणि आता आपण इथं पाठीची पट्टी लावून घेणार आहोत. तर पाठीची पट्टी लावताना अजिबात खेचायची नाही आहे, सावकाश पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. मी इथं एक चून टाकली आहे.
आणि वरती देऊया एक दापटीप. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा माझा व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. आणि डिझाईन कशी वाटली ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मी छो छोटीच दोरी लावली आहे पाठीमागे, तुम्हाला बटन किंवा शोचं बटन लावू शकता तुम्ही. तर कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.